P I Pratap Darade यांना वसई न्यायालयाकडून अटकपूर्व जामीन मंजूर. कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्यावर काही दिवसांपूर्वी एका महिलेने अत्याचाराचा गंभीर गुन्हा दाखल केला होता. या प्रकरणामुळे जिल्हा पोलीस दलात मोठी खळबळ उडाली होती. दराडे यांनी मात्र आपल्या बाजूने पीडित महिलेविरुद्ध खंडणीचा गुन्हा दाखल केला होता. दोन्ही प्रकरणांमुळे पोलीस विभागात चर्चा रंगली होती. दरम्यान प्रताप दराडे यांनी अटकेपासून बचावासाठी वसई येथील सत्र न्यायालयात अटकपूर्व जामीन अर्ज दाखल केला होता. आज रोजी या अर्जावर सुनावणी घेऊन न्यायालयाने दराडे यांना अटकपूर्व जामीन मंजूर केला आहे. या निर्णयामुळे दराडे यांना मोठा दिलासा मिळाला असून पुढील तपासाची दिशा काय असेल याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. Bureau report, Star India one News.
अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.